कवा आलीस मग बाजारासनं?
आत्ता आलोय बघा.
काय काय आणलीस ते भाज्यात माळवं?
वाटाणा 20ला अर्धा, घेवडा 10ला पावशेर, भाजी 10 रुपये, मटकी 10 रुपये, गवारी 30 रुपये पावशेर, कांदा 20ला किलो, बटाटू 15ला अर्धा, टॅमॅटो 10ला अर्धा, वांगी 15ला अर्धा.
तर बघा मित्रांनो, बाजारातनं वांगी, टोमॅटो, कांदा, बटाटो, मेथीची भाजी, वरणा, गवारी, श्रावण घेवडा. तर बघा मित्रांनो, ही मेथीची भाजी, गवारी, तो श्रावण घेवडा, हे बघा मटकी, हे कांदा, टॅमॅटो, ही बघा काळी वांगी, गाजर, हे सगळं आता बाजारातनं घेऊन आल्यात. मग आत्ता आमटी कशाची करणार आहेस?
आत्ता कशाच करू तुम्हाला?
कशाच करतेस?
वाटाणा.
वाटाणा नको, वांग्याच कर, वांग्याचं.
भरली वांगी.
भरली हां, भरली वांगी. तर मित्रांनो बघा, आता भरली वांग्याची आमटी करणार आहे मी. ही बघा मित्रांनो, 10 रुपयाला मेथीची पेंडी. जरा फुलं आल्यात पण भाजी चांगली आहे. वांग्याची भाजी, भरली वांगी आणि मेथीची भाजी कर.
हां.
तर मित्रांनो, ही मेथीची भाजी आपण जरा नीट करूया. ही बघा मेथीची भाजी. तर हे असे पानं पानं घ्यायची मेथीच्या भाजीची. मेथीच्या भाजीची बघा, हे पानं पानं असं घ्यायचं. जरा त्यातल्या त्यात काड्या घेतल्या तरी बी चालतंय मेथीच्या भाजीच्या. तर पानं मोठी आहेत लई मेथीची, बहुतेक हे निबार मेथा असू शकतोय. तर असं मित्रांनो, हे असलं की हे मला वाटतं की भाजी जरा कडू लागत्या आणि बारीक पानाची असली की ती भाजी गोड लागत्या. तर मित्रांनो, मेथीची भाजीसुद्धा आपण खाल्ली पाहिजे, ही मेथीची भाजी. तर बघा मित्रांनो, मेथीची भाजी अशी मी नीट केली. आता ही थोडकी राहिल्या नीट करायची, जरा जरा नीट करायचं. आता काय माझ्यापुरतंच करणार आहे मेथीची भाजी नीट. आणि त्याच्यानंतर मग वांग्याची, भरली वांगी जरा आमटी करायचं. आता भाजी स्वस्त झालेली आहे, 10ला 2, 10ला 3. ह्या थंडी दिवसात जरा भाजी स्वस्त होत्याच मित्रांनो. थंडी दिवसात नाही भाजी स्वस्त होत्याच.
तर मित्रांनो, मेथीच्या भाजीला असं लसूण सोलून घ्यायला लागलोय. हे बघा, लसूण आहे, लसूण सोलून घ्यायला लागतोय.
चपाती आहेत बघ रे.
एक 5-7 कुड्या लसणाच्या सोलून घ्यायच्या. एक 4-5 कुड्या बघा लसूण सोलून घेतला आपण आता. तर बघा मित्रांनो, भरले वांगीला आणि मेथीच्या भाजीला थोडं शेंगदाणा आता मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. हे बघा शेंगदाणा. तर मिक्सरला आता शेंगदाणा बारीक करून घ्यायला लागल्यात. तर मेथीच्या भाजीला 2 मिरच्या चिरून घ्यायला लागलो इथं. 2-3 मिरच्या चिरून घ्यायच्या. तर भाजी करायला आता गॅस पेटवला आहे, गॅस चालू केला आहे आणि हे पातेलं ठेवलं आहे आता गॅसवर.
भाजी.
भाजी जरा आता धुवून घ्यायची पाणी घालून. चमच्याभर आता तेल घालायचं भाजीला. लसूण जरा बारीक करून घेऊया. मोठा गॅस. तर लसूण घातला बघा तेलात. तेल कडले चर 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 आवाज यायला लागलाय. मिरच्या घातल्या आणि त्यात आता धुतलेली भाजी घालूया आपण.
एकदा तोंड झाकलेलं उघडायचं नाही म्हणजे कळत कडू लागल.
हे तोंड भाजी घातली आता पातेल्यात. तर भाजी थोडं शेंगदाण्याचं कूट, बस शेंगदाण्याचं कूट घातलाय. भाजी चर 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 आवाज यायला लागलाय भाजीचा. भाजी जरा खालवर करून घ्यायची आणि मेथी भाजी ते लगेच शिजते. आणि मित्रांनो, 1-2 मिनटं वाफ जोपर्यंत पातेल्यावर झाकायचं. तर भाजीवर असं मित्रांनो शिजायला घातली की टोपण झाकला का नाही तर जरा कडूपणा कमी होत्या भाजीचा कडूपणा कमी होतोय. आता काय हे कोथमीर नीट करलेस,
भरली वांगी करायचं कोथमीर.
आता भरले वांगीला कोथमीर नीट करायचं काम चालू आहे. असं कोथमीरची पण काड्या आपण जशी मेथीची भाजी नीट केली तशीच कोथमीर पण नीट करून घ्यायची.
तर आता भरली वांगी चिरून घेऊया. तर माझ्या एकट्यासाठीच मित्रांनो स्वयंपाक चालू आहे. भरली वांग्याचं देठ कापून घेऊन असं त्याला चिरायचं उभं आणि असं आडवं पण चिरायचं. चार भाग करायचं असं वांग्यात.
कोथमीर.
तर लसूण आणि कोथिंबीर मोठं मोठं चिचून घ्यायचं. यात जरा उगाच आता जिरं घालून चेचून घ्यायचं. तर भरली वांगी करायला मिक्सरला बारीक केलेला शेंगदाण्याचं कूट एका ताटात घ्यायचं. त्यात कोथिंबीर घालायचं, कोथिंबीर लसूण चेचलेलं घालायचं. आपल्याला पाहिजे तेवढं तिखट चटणी घ्यायची, लाल चटणी घरात आपण जी वर्षाला काढतो ती. मीठ घ्यायचं चवीनुसार, आपल्याला जेवढं लई पण मीठ घ्यायचं नाही, उगाच चव यायसाठी. मिठाशिवाय मित्रांनो जेवणाला चव येत नाही. एक चमचा तेल घालायचं आणि शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, लसूण, चटणी, मीठ आपण जे सगळं मिश्रण केलं आहे ते सगळं असं कालवून घ्यायचं. ते मिश्रण सगळं कालवून घ्यायचं. आणि ते बघा आपण जी वांगी चिरल्यात त्या वांग्यातनं असं भरून घ्यायचं. एका वांग्यात भरून घेतले, दुसऱ्या वांग्यात पण पाणी निथळून देऊन त्यात त्याचं मिश्रण शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, लसूण, चटणी, मीठ आपण जे सगळं मिश्रण केलं आहे ते असं पूर्ण भरून घ्यायचं. तर कढई घेतल्या, कढईत तेल घातलं आहे गरम करायला आणि तेल गरम झाल्यावर लसूण, कोथिंबीर हे जे आपण बारीक करून घेतलं तर ते घालायचं. आणि जे आपण भरली वांगी केल्यात त्यात जे मसाला जो घातला आहे तो घालायचा. तर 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 आवाज यायला लागला आहे आणि वास पण भारी यायला लागला आहे. जरा गोष्टी खालवर करून घ्यायची.
थोडंसं पाणी घालायचं त्यात, म्हणजे आपलं जसं पाहिजे तसं थोडं पातळ आमटी पण होत्या.
पण पाणी लय नको ना.
आता वांगी शिजायला घातल्यात, जरा खालावर करायचं, थोडंसं पाणी घातलंय, तर पातळ आमटी पण लागते आम्हाला. आणि असं प्लेट झाकून शिजायला ठेवायचं एक 5 मिनिट. आता भाकरी करणार आहे मालकीन आमची, असं पीठ मळून घ्यायला लागल्या. तिथं बघा गॅसवर तवा तापायला ठेवला आहे. आमची मालकीन बघा मित्रांनो किचनच्या कट्ट्यावरच सगळं स्वयंपाक करते जास्ती करून. ते एक गाणं आहे बघा आपलं मराठी, अरे संसार संसार आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. पहिली भाकरी थापटून झाली, आता पाणी लावायचं काम चालू आहे आता भाकरीला. जरा भाकरी मोडली तिथं कडेला, पाणी लावलं की खालनं भाजत येत्या. आता भाकरी पालटली, इकडे दुसरी भाकरी मळायचं काम चालू आहे आता. थोड्याच वेळात स्वयंपाक होणार मित्रांनो. आता बघा कशी भाकरी फुगली मित्रांनो. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. ही बघा भाकरी अशी फुगली. तर बघा मित्रांनो आता स्वयंपाक झाला आहे सगळा पूर्ण. तर काय काय बघा जेवायला, भाकरी, मेथीची भाजी, गाजर, भरली वांगी, जरासं कोरड्यास. तर कशी चव झाले मित्रांनो सांगतो तुम्हाला आता.
काय हो स्वयंपाक कसा झालाय बघा, चव झालाय काय.
तर मित्रांनो स्वयंपाक कसा झाला सांगतो. मेथीची भाजी एक नंबर, भरलं वांग, राम कोरड्यास. तर स्वयंपाक एक नंबर झालाय, मस्त झाले. जरासं गाजर.
तर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तर या तुम्ही पण जेवायला. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.